नमस्कार घरकुल लाभार्थ्यांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी शासनाकडून पन्नास हजार रुपये अतिरिक्त वाढ करण्यात आलेले होते आणि हे पन्नास हजार रुपये वाटपास कधी चालू होणार याबाबत भरपूर लाभार्थी प्रतीक्षित होते. तर शासनाकडून आता वाटपास सुरुवात करण्याकरिता जी आर देखील काढण्यात आलेला आहे. तर आपण हा जी आर म्हणजे शासन निर्णय पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर या जी आरमध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून राज्यहिशाचे अतिरिक्त पन्नास हजार रुपये इतके वाढीव अनुदान देण्याकरिता शासनाने हा जी आर निर्गमित केलेला आहे. या जी आरमधील शासन निर्णय पहा. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग आणि इतर मागास प्रवर्ग लाभार्थ्यांना इतर मागास बहुजन कल्याण विभागांकडून राज्य हिश्शाचे प्रति लाभार्थी पन्नास हजार रुपये इतके अतिरिक्त अनुदान वाटपास शासनाने या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. जवळपास मित्रांनो साठ कोटी इतके रुपये या घरकुल लाभार्थ्यांसाठी मंजूर झालेले आहे. अशी व्यवस्थापनाची प्रक्रिया देखील ग्रामीण गृहनिर्माण नवी मुंबई यांना वितरित करण्यासाठी त्यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत. तर हे सदर अतिरिक्त पन्नास हजार रुपये निधी वाटप घरकुल लाभार्थ्यांना वितरित करण्यास जसे सुरुवात होईल तशा प्रकारचे अपडेट आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटेलच. त्याकरिता आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यावेळेस पन्नास हजार रुपये लाभार्थ्यांना बँक अकाउंट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होतील, कोणत्या टप्प्यानुसार हे पन्नास हजार रुपये दिले जातील आणि याच्यासाठी कोणत्या पात्रतेची आवश्यकता असणार आहे आणि हे लाभ कोणाला दिले जाणार आहे, संपूर्ण माहिती आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.